मानव एकता दिवसाचे औचित्य साधत संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने देशभरात दोनशे सात ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुमारे पन्नास हजार जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले तर मुंबईच्या चेंबूर येथील सत्संग भवनमध्ये संपन्न झालेल्या रक्तदान शिबिरात एकशे बारा निरंकारी अनुयायांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला. यावेळी प्रचार प्रसार कॉर्डिनेटर दर्शन सिंग यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचा शुभारंभ झाला. रक्तदान संकलनाचे कार्य संत निरंकारी ब्लड बँक व जे जे महानगर रक्तपेढीने केले. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार प्रकाश फटरपेकर, डॉक्टर हितेश पगारे यांच्यासह संत निरंकारी मंडळाचे प्रमुख पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.